C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या अडुसष्टव्या वर्धापन दिनानिमित्त संविधान बचाव व आरक्षण परिषद डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अमरावती जिल्हा आणि भारतीय बौद्ध महासभा अमरावती जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सांस्कृतिक भवन, मोर्शी रोड, अमरावती या ठिकाणी दुपारी बारा वाजता संविधान बचाव व आरक्षण परिषदेचे आयोजन करण्यात आले होते.
की या आमच्या तीन ऑक्टोबर एकोणीशे सत्तावन्न ला स्थापन झालेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, हे मला तुम्ही कोर्टाच्या माध्यमातून नोटीस पाठवा, मी माझं उत्तर तुम्हाला तिकडे देतो.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीस सप्टेंबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त करून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची संकल्पना मांडली होती आणि त्याच आरपीआय ला संपूर्ण भारतात पुनर्जीवित करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू डॉक्टर राजरत्न आंबेडकर करीत आहेत.
बाबासाहेब आंबेडकरांनी तीस सप्टेंबर एकोणीशे छप्पन ला दिल्ली या ठिकाणी त्यांच्या राहत्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनची बैठक बोलावली आणि शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या संपूर्ण देशभरातून आलेल्या कार्यकर्त्यांना ठराव मंजूर करून बाबासाहेबांनी सांगितलं की आज आम्ही आमचा शेड्यूल कास्ट फेडरेशन हा पक्ष बरखास्त करीत आहोत आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्थापन झाली असं आम्ही जाहीर करत आहोत.
यावेळी या परिषदेला अध्यक्ष आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते उपस्थित होते. त्यासोबतच माननीय अनीस खान, वरिष्ठ अल्पसंख्याक नेते दिल्ली, माननीय दिनेशजी हनुमंते, प्रदेश अध्यक्ष, माननीय वैभव धबडगे, प्रदेश सचिव, माननीय सिद्धार्थ गायकवाड, प्रदेश उपाध्यक्ष, माननीय अबरार कशीफ, राष्ट्रीय शायर हे सर्व मान्यवर आणि संपूर्ण जिल्ह्यातून हजारो संविधान अनुयायी उपस्थित होते.
ती पार्टी मी आज बाबासाहेबांची पार्टी लोकांमध्ये घेऊन येत आहे.
सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी योगेश बिसांद्रे, वरुड.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अध्यक्षता करत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही माझ्या बापाची पार्टी आहे, तुमच्या बापाची पार्टी नाही, जे मला हे प्रश्न विचारतात. आणि म्हणून आज या पार्टीचं अध्यक्षता घेऊन मी ही पार्टी लोकांसमोर नेत आहे. ज्यांच्याकडे या पार्टीचं नवीन पक्ष का स्थापन करत नाही? आज अनेक पक्ष आपल्याला स्थापन होताना दिसत आहेत. आठवलेंनी त्यांचा पक्ष दोन हजार अठराला मला वाटतं स्थापन केला. एकोणीसशे सत्तावन्नला एक पक्ष आहे, दोन हजार बावीसला एक पक्ष आहे. मग आम्ही एक स्वतंत्र नाव घेऊन पक्ष का स्थापन करत नाही? बाबासाहेब आंबेडकरांची अशीच एक संस्था जी गिळंकृत होत चालली होती, तीही संस्था त्याही वेळेस मला अनेक लोकांनी, विचारवंतांनी सांगितलं की राजरत्न, त्या बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या मागे लागू नका, एक नवीन संस्था काढा.